येत्या सतरा तारखेस आषाढी एकादशी आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण दहा मानाच्या पालख्या व इतर अनेक लाखो पालख्या श्री क्षेत्र पंढरपूरला सोळा तारखेपर्यंत दाखल होणार आहेत. तत्पूर्वी सात तारखेपासून म्हणजे आजपासून देवाला लोड व माता रुक्मिणीला तकिया दिलेला आहे, म्हणजेच त्यांचे पलंग आजपासून काढलेले आहेत. याचे ही एक प्रथा व परंपरा आहे. म्हणजे आजपासून भक्तांची नित्यपूजा बंद झालेली आहे. रोज देवाला एकच नित्यपूजा होते, त्यानंतर नैवेद्य होतो. तदनंतरचे सर्व उपचार म्हणजे पोशाख, धुपारती व शेजारती हे तिन्ही उपचार बंद असतात. देवाला नऊ वाजता गंधाक्षता म्हणजे ज्याला लिंबू पाणी म्हणतो ते करतात व चोवीस तास व रात्रभर देव भक्तांना दर्शन देण्यासाठी उभा असतो. आता संपूर्ण व्ही I P दर्शन बंद केलेले आहे व भाविकांना दोन तास जर सोडले तर बावीस तास आज अखंड दर्शन चालू आहे व त्यासाठी दर्शन रांगेत घुसखोरी होऊ नये, भक्तांना व्यवस्थित दर्शन मिळावे यासाठी मंदिरे समितीने पुरेपूर व्यवस्था केलेली आहे व त्याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. आज सात तारखेपासून चोवीस तास दर्शन ते सव्वीस तारखेला प्रक्षाळ पूजा आहे. सव्वीस तारखे दिवशी प्रक्षाळ पूजा होऊन देवाचा पूर्ण शिणवटा काढून, थकवा काढून पुन्हा देवाचे सर्व राजोपचार चालू होतील.